हरियाणा येथील विजयनगर कॉलनीत राहणारी Congress नेत्या himani narwal हिची हत्या करण्यात आली असून तिचा मृतदेह सांपाला बसस्थानक येथील उड्डाणपुलाजवळ एका झुडपात फेकून देण्यात आला होता. हा मृतदेह आढळल्यानंतर पोलिसांनी लगेच घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर दिल्ली आणि हरियाणा पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत अवघ्या काही तासांमध्ये Congress नेत्या himani narwal यांच्या हत्येचा तपास करत आरोपीला 36 तासाच्या आत बहादूरगड येथे राहणारा सचिन याला अटक केली. त्यानंतर त्याच्याकडून बरेच धक्कादायक खुलासे करण्यात आले. सचिन हा मोबाईल ॲक्सेसरीजच्या दुकानाचा मालक असून तो बहादूरगड येथील रहिवासी आहे. आरोपी सचिन याचं अगोदरच लग्न झालेलं असून त्याला 2 मुलं सुद्धा आहेत. त्याच्या सांगण्यानुसार हिमानी यांची हत्या त्याने तिच्याच घरात केल्याची धक्कादायक माहिती त्याने सांगितली. दोघेही एकमेकांना जवळपास 1 ते 1.5 वर्षापासून ओळखत असून हिमानी ही काँग्रेसच्या बऱ्याच कार्यक्रमात सहभागी व्हायची. त्यात ती सोशल मीडियावरही चांगली सक्रिय असायची. त्यात सचिन आणि हिमानी यांची सोशल मीडियाच्या माध्यमातूनच ओळख झाली होती. याबरोबरच सचिन आणि 22 वर्षीय Congress नेत्या himani narwal हे दोघे रिलेशनशिपमध्ये आले. त्यानंतर सचिन हा हिमानीच्या घरी बऱ्याचदा यायचा आणि त्यात कधी कधी तो तिच्या घरी मुक्कामासाठी सुद्धा राहत होता. सचिननी सांगितल्यानुसार या दोघांमध्येही सर्व काही सुरळीत सुरू होतं. सचिनने पोलिसांना चौकशीत सांगितलं की 2 मार्चला निवडणुका होत्या. हिमानीने त्याला तिच्या घरी बोलावलं होतं. त्यानंतर त्यांचे शारीरिक संबंध निर्माण झाले. हैराण करणार म्हणजे या दोघांचा व्हिडिओ हिमानीने स्वतः बनवला आणि या व्हिडिओच्या माध्यमातून ती सचिनला पैशासाठी ब्लॅकमेल करत होती. याआधीही हिमानीने सचिनला पैशाची मागणी केली होती. त्यानंतर त्याने 3 लाखापेक्षा जास्त रक्कम हिमानीला दिली होती आणि आता पुन्हा ती आपल्यावर पैशासाठी सतत दबाव टाकत असल्याचं पोलिसांना सचिनने सांगितलंय. त्यानंतर सचिनने तिला समजावलं. याआधी हिमानीला 3 लाखापेक्षा जास्त रक्कम दिल्याचं तो सांगतो, तरीही ती ऐकण्यास तयार नव्हती. ती आपल्यावर पैशासाठी सतत सतत दबाव टाकत होती. यामुळे सचिनचा राग अनावर झाला आणि या रागाच्या भरातच सचिनने हिमानीचा गळा दाबून खून केल्याचं सचिन याने सांगितलं. तसेच हिमानीच्या खुनानंतर सचिन हा बहादूरगड गावातील त्याच्या दुकानावर गेला. त्यानंतर तो हिमानीच्या घरी गेला आणि त्याने तिचा मृतदेह बॅगमध्ये भरला आणि रिक्षातून त्याने ती बॅग बसस्थानकापर्यंत नेली आणि त्या ठिकाणी सचिन याने ती बॅग एका झुडपात फेकून दिली. हिमानीच्या मृत्यूनंतर तिच्या आईने मारेकऱ्यांना अटक होईपर्यंत अंत्यसंस्कार करण्यास नकार दिला होता. पण आरोपी सचिन याला पकडल्यानंतरच हिमानीवर अंत्यसंस्कार करण्यात आल्याची माहिती तिच्या भावाने सांगितली. तर हिमानीच्या वडिलांनी काही दिवसांपूर्वी आत्महत्या केली होती. तिच्या एका भावाची हत्या झाल्याची सुद्धा माहिती तिच्या आईने दिली. त्यात काँग्रेसशी संबंधित काही लोकांनी हिमानीच्या हत्या केल्याचा आरोप करण्यात आला, कारण त्यांना तिच्या वयात वाढत्या लोकप्रियतेचा हेवा वाटत होता, असं तिची आई सविता यांनी म्हटलंय. यावरून आमदार बीबी बत्रा यांनी himani narwal हत्याकांडाची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
तर हरियाणाचे माजी मुख्यमंत्री भूपेंद्र सिंह हुड्डा यांनी या प्रकरणावर संतप्त प्रतिक्रिया देत त्यांनीही उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली. याबरोबरच हिमानीला न्याय मिळायलाच हवा अशी मागणी रोहतकमधील Congress कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. तर तुम्हाला यावर काय वाटतं? खरंच हिमानीची हत्या फक्त सचिन याने सांगितलेल्या कारणांवरून झाली असावी की तिच्या आईने वर्तवलेल्या अंदाजानुसार? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.